नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शिवपानंदचे आंदोलन महसूल मंत्र्यांच्या आश्वासनानंतर तात्पुरते स्थगित. शरद पवळे, दादासाहेब जंगले, शिवपानंद शेतरस्ता चळवळ महाराष्ट्र राज्य. माननीय मंत्री महसूल यांच्या कार्यालयामध्ये दिनांक 24 एप्रिलला बैठक. महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीच्या वतीने शेतरस्त्यांच्या प्रश्नांवर आझाद मैदानावर दिनांक 21-22 एप्रिलला राज्यभरातील शेतकऱ्यांनी पुकारलेल्या धरणे व जलत्याग आंदोलनाची माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या कार्यालयामध्ये शिवपानंद चळवळीच्या शेतरस्त्यांच्या प्रश्नावरील मागण्याच्या संदर्भात प्रमुख पदाधिकाऱ्यांची दिनांक 24 एप्रिलला बैठक आयोजित करण्यात आली असून यांसंदर्भात महसूलचा स्वतंत्र शासन निर्णय बनवण्यासंदर्भात चळवळीच्या वतीने सरकारला सकारात्मक प्रतिसाद देत आझाद मैदानावरील राज्यव्यापी आंदोलन तात्पुरते स्थगित करून सरकारशी चर्चा करून आपल्या मागण्या शासन निर्णयात घेण्यासाठी आम्ही आग्रही राहू. शेवटच्या शेतकऱ्याला दर्जेदार शेतरस्ता मिळवून देण्यासाठी आग्रही राहून शिव पानंद शेतरस्ते, गाडीमार्ग, पायमार्ग, वहिवाटीचे रस्ते आदी नकाशावरील शेतरस्त्यांसह तहसील प्रांत कार्यालयातील प्रलंबित शेतरस्ता केसेस यासंदर्भात विशेष कालावधी मुदत जाहीर करून शेतरस्त्यांच्या हद्द निश्चिती, नकाशावर लांबी रुंदी, दगड नंबरी, शेतरस्ता नंबरिंग, ग्रामशेतरस्ता समिती स्थापना यांसह मोजणी शुल्क, संरक्षण फी संदर्भात विशेष निर्णय आदी मागण्या शासननिर्णयात घेण्यात चळवळ आग्रही राहील. तरी राज्यभरातील तमाम शेतकरी बांधव, वृत्तपत्र इले मीडियातील पत्रकार बांधवांनी दिलेल्या पाठबळामुळे आज सरकारने सकारात्मक भूमिका घेतली असून महसूलचे मुख्य सचिव प्रवीण महाजन, विशेष कार्य अधिकारी सचिन ढोले, महसूलचे राहुल गांगुर्डे यांनी शेतकऱ्यांची भावना व पिढ्यानपिढ्या चाललेला संघर्ष पाहून शिव पानंद शेतरस्ता चळवळीला प्रतिसाद देऊन दूरध्वनीवरून संपर्क साधत माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी न्यायाची भूमिका घेत तातडीने पत्र देत मुंबई येथील महसूल कार्यालयामध्ये महाराष्ट्र राज्य शिव पानंद शेतरस्ता चळवळीचे प्रणेते शरद पवळे, राज्य समन्वयक दादासाहेब जंगले पाटील यांच्या उपस्थित अधिकाऱ्यांची बैठक घेऊन परिपूर्ण शासन निर्णय बनवून शेतकऱ्यांना सरकार दर्जेदार शेतरस्ते देण्यासाठी बांधील राहील असे आश्वासन दिले. चौकट या आंदोलनामागे राज्यातील लाखो शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. शेतीच्या सीमांवर असणारे अडथळे, बंद रस्ते, न्यायालयात अडकलेली प्रकरणे आणि सरकारी दुर्लक्ष या पार्श्वभूमीवर आंदोलनाची गरज होती. मात्र गोरगरीब शेतकऱ्यांनी उन्हाच्या तडाख्यात उपोषणाला बसू नये या महसूल मंत्री बावनकुळे साहेबांच्या संवेदनशील विचाराने चळवळीचे प्रणेते शरदराव पवळे आणि समन्वयक दादासाहेब जंगले पाटील यांनी कानिफनाथ मंदिर, जंगलेवाडी, श्रीगोंदा येथे तातडीने बैठक घेऊन आंदोलन तात्पुरते स्थगित करण्याचा निर्णय घेतला. यावेळी शिरूर व श्रीगोंदा चळवळ कृती समिती सदस्य सुरेश वाळके साहेब व बापूराव जंगले पाटील उपस्थित होते. इंडिया न्यूज 28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल.